चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण करडीची भाजी. बघा, निवडून स्वच्छ मी धुवून घेतली, आता चिरून घेणार आहोत. हे बघा, कांदा एक चिरलाय, एक पाच सात हिरव्या मिरच्या आणि लसूण. आता आपण फोडणी टाकत. तेल गरम झालंय, आता टाकत आहोत आपण छोटासा चम्मच जिरे, दोन पळ्या तेल टाकले. आता टाकत आहोत लसूण. लसूण लाल झालाय, आता टाकत आहोत आपण कांदा आणि हिरव्या मिरच्या. हे पावसाळ्यात येते भाजी जास्त करून, त्यामुळं म्हणलं चला करडीची भाजी आणि ज्वारीची भाकर खूप छान लागते. हे बघा, कांदा लाल झालाय, आता टाकत आहोत आपण भाजी. आता टाकत आहोत मीठ. हे बघा, भाजी टाकलं होतं असं वाटत होतं कढईमधनं सांडते का काय, पण बघा शिजेल तसं म्हणजे केवढीशी होती. आता ह्याच्यात पाणी वगैरे अजिबात नाही टाकायचं, मिठाचं आणि भाजीचंच पाणी सुटतं. आणि झाल्यानंतर एक चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आपण. आपली भाजी रेडी होईल पाच मिनिटात. बघा, आपली भाजी रेडी झाली. आता टाकत आहोत एक चम्मच शेंगदाण्याचं कूट. खाण्यासाठी रेडी आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.